MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाची कामगिरी. अवैध अंमली पदार्थ गांजासह परराज्यातील दोन आरोपी व सोलापुरातील एक आरोपी असे एकूण तीन आरोपितांच्या फौजदार चावडी पोलिसांनी मुसक्या आवळल्या व त्याच्याकडून 5 किलो 370 ग्रॅम गांजा व तीन मोबाईल असा एकूण 1,36,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे व सोबतचे पोलीस पथकातील police head constable 1232 Chunge, police constable 292 Chavan, police constable 1456 Badure, police constable 1604 Bhatkar, police constable 1838 Pujari, police constable 1710 Darade असे मिळून फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना सेवा सदन शाळेच्या कंपाऊंड लागत असलेल्या बोळात सोलापूर या ठिकाणी तीन इसम त्यांच्या हातामध्ये पांढऱ्या रंगाच्या पिशव्यांमध्ये त्यांनी आणलेल्या वस्तू संशयास्पदरित्या घेऊन जात असताना मिळून आल्या. त्यांचा संशय आल्याने त्यास पथकाने ताब्यात घेतले. त्यांना त्याचे नाव व पत्ता विचारत असताना ते उडवाउडवीची उत्तरे देऊन पळून जाण्याच्या तयारीत होते. त्यावेळी त्याच्याबाबत संशय बळवल्याने त्यास पथकाने ताब्यात घेऊन दोन पंचांसमक्ष त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावे अविनाश राहुल जाधव, वय वर्षे 19, राहणार नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर, सध्या राहणार सालीगाव ताबरावाडा, म्हापसा, नॉर्थ गोवा, सुजल सुधीर खरे, वय वर्षे 19, राहणार 134 बुधवार पेठ, मिलिंदनगर, सोलापूर, अजय आनंद देऊस्कर, वय वर्षे 24, राहणार घर नंबर 416, सालीगाव ताबरावाडा, म्हापसा, नॉर्थ गोवा असे असल्याचे सांगितले. त्यावेळी त्यांच्या ताब्यात असलेल्या हातातील पिशवीची पाहणी केली असता पिशव्यामध्ये अनुक्रमे 1876 ग्रॅम गांजा, 1688 ग्रॅम गांजा, 1806 ग्रॅम गांजा असा एकूण 5370 ग्रॅम वजनाचा गांजा, त्याची किंमत एकूण 96,600 रुपये हा अंमली पदार्थ गांजा अवैधरित्या संगनमताने विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आला. म्हणून सदर इसमाविरुद्ध NDPS act कलम 8 क, 20 ब, 29 अन्वये गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. तरी आपल्या चॅनलद्वारे व माध्यमाद्वारे प्रसिद्धी होणे ही विनंती. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री यम राजकुमार साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पार पाडली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.